नमस्कार, आज चवळीची भाजी बनवणार आहे. बघा, हे उकडून घेतले. ह्याला वाटण तयार करायचं. खोबरं, कांदा, लसण, कोथिंबीर. चला खोबरं कापून घेऊया, पटापटा भाजून घेऊ. कापले आता याच्यात थोडं तेल सोडायचं. पटकन कांदा पण त्यात भाजून घ्यायचा. आणि एक कोथिंबीर पण भाजायची यात. चविष्ट भाजी लागते कोथिंबीर पण खाली. आता गरम करून गॅस बंद केलं. थोडं आता थंड झालं का मिक्सरवरनं काढून घ्यायचं. आता हे मिक्सरमधनं काढून घेते. झाली बघा पेस्ट अशी. आता चला फोडणी देऊया मस्त. तेल झालं गरम. आता जिरे मोहरी टाकली. जिरे आपण वाटलेलं हे मसाला मस्त असं परतून घ्यायचं तेल. चांगलं असं तेल सुटेपर्यंत त्याला परतायचं. मग थोडंसं मीठ टाकायचं. आधी त्या ह्याच्यात टाकलेलं आहे चवळीत. लाल तिखट कलर येईल. काळं गावाकडलं मसाला, हळद. त्याला चांगलं शि परतू दे परतून दे. थोडंसं पाणी घालायचं आणि परत परतायचं. आता ही चवळी टाकायची. बघा हिरवीगार कोथिंबीर टाकते. बघा भाजी शिजली मस्त. वाव, मस्त भाजी झाली आहे. असं करून बघा तुम्ही पण. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत राहा, सबस्क्राईब करा प्लीज. सोबतीला कांदा, कांदा चपाती भाजी कांदा खायचं मस्त जेवण संध्याकाळचं. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.